आणि तेवढेच ताकदीने आणि जल्लोषात ढोल ताशा पथक असतील, महाकाल असेल किंवा वरलीचा बँजो असेल किंवा प्रभात बँड असेल, तेवढ्याच जल्लोषात त्यांनी पण वादन केलं. मागचे 2-3 वर्षापासून आपण पाहिलं तर पहिल्या दिवशीपासूनच गर्दी असते, तर ह्या वर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट गर्दी गणेश उत्सवात दिसेल. दहीहंडी राधाकृष्ण गोविंद पथकनी फोडली आहे. त्यांनी 7 थर लावून ही दहीहंडी फोडली. आनंद वाटतोय की पुणेकरांनी परत पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृतीला शोभणारा दहीहंडी याला स्वीकारला आहे. आणि नक्कीच तुम्ही पाहिला, आज दुपारी 3:30 पासून आतापर्यंत पुणेकरांनी खूपच जल्लोषात या दहीहंडीचा आनंद घेतला आहे. आणि तेवढेच ताकदीने आणि जल्लोषात ढोल ताशा पथक असतील, महाकाल असेल किंवा वरलीचा बँजो असेल किंवा प्रभात बँड असेल, तेवढ्याच जल्लोषात त्यांनी पण वादन केलं.
गर्दी सगळीकडे.
कोविडच्या काळानंतर गणेश उत्सव मध्ये पण खूपच गर्दी वाढली आहे. जे आपण नेहमी विचार करतो की घरातले गणपती विसर्जित झाल्यावर गर्दी वाढतात, तसं झालं नाही. मागचे 2-3 वर्षापासून आपण पाहिलं तर पहिल्या दिवशीपासूनच गर्दी असते, तर ह्या वर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट गर्दी गणेश उत्सवात दिसेल.
महिला.
आणि ऑप सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हे जे आहे, आपल्या सगळे भारतीय लष्कर असेल, वायुसेना असेल, नौदल असेल, यांना त्यांनी सलामी दिली आहे. तसेच युवा वाद्य पथकनी पण ऑपरेशन सिंदूरला 51 तिरंगा ध्वज लावून त्यांनी त्या तिघा जे लष्कर हे आहे त्यांना सलामी दिली आहे. दहीहंडी राधाकृष्ण गोविंद पथकनी फोडली आहे. त्यांनी 7 थर लावून ही दहीहंडी फोडली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.